थंडीला सुरुवात झाली आहे आणि घराघरामध्ये वेगवेगळे पदार्थ केले जातात. त्यातलाच एक पदार्थ तो म्हणजे डिंकाचे लाडू. आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि अगदी सोप्या पद्धतीने डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. शिवाय हे लाडू बनवताना आपण अजिबात कुठेही साखरेचा वापर केला नाहीये. त्याचप्रमाणे गूळ किती प्रमाणात घालायचं ह्याची एक सोपी पद्धतसुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया डिंकाचे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण डिंक तळून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला इथे पाव कप एवढं मी साजूक तूप कढईमध्ये घालणार आहे आणि छान आपल्याला मंद आचेवर ते गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की इथे मी एक वाटी भरून आणि वजनामध्ये 100 ग्रॅम एवढा डिंक घेतला आहे. तो डिंक थोडा थोडा या तुपामध्ये घालायचा आहे आणि छान डिंक फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. सर्व डिंक एकदाच तुपामध्ये घालायचं नाही, नाहीतर तो छान फुलला जाणार नाही आणि मग तो चिवट राहील किंवा आतून कच्चा राहू शकतो. त्यामुळे डिंक असा छान थोडासा रंग बदलेपर्यंत आणि संपूर्ण डिंक फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. फार जास्त करपवायचं नाही, छान फुलला की लगेचच आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. डिंक तळण्यासाठी खूप जास्त तुपाची गरज असते, त्यामुळे थोडंसं तूप जास्तीचंच घालायचं. आता त्याच कढईमध्ये पुन्हा पाव कप भरून मी साजूक तूप घालणार आहे आणि त्यामध्ये उरलेला डिंक आहे तो छान असा थोडा थोडा करून तळून घेणार आहे. म्हणजेच इथे मला 1 कप 100 ग्रॅम एवढं डिंक तळण्यासाठी अर्धा कप एवढं साजूक तूप लागलं आहे. डिंक संपूर्ण मी तळून घेतला आहे आणि हे उरलेलं तूप आहे ह्यामध्येच आपल्याला काही सुके मेवे तळून घ्यायचे आहेत. त्यामध्येच पाऊण कप एवढा बदाम, पाऊण कप काजू आणि पाऊण कप मी बेदाणे घेतले आहेत आणि वजनामध्ये म्हणाल तर हे मी प्रत्येकी 50 ग्रॅम एवढे घेतले आहेत. आता हे मंद आचेवर ह्या उरलेल्या तुपासोबत आपल्याला हलकेसे खमंग होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. हलकेसे असे भाजण्याचे डाग आले आणि बेदाणे सुद्धा छान फुलले गेले की लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. मी इथे काजू, बदाम, बेदाण्यांचा वापर केला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट सुद्धा वापरू शकता. आता हे उरलेलं तूप आहे त्यामध्येच आणखीन 1 चमचा भरून मी साजूक तूप घालणार आहे आणि ह्यामध्ये आता मी 2 कप एवढे खारीक घालणार आहे. खारकेचे मी देठ आणि बिया काढून घेतले आहेत आणि हे असे उभे चिरून घेतले आहेत. असे तुपामध्ये खारीक भाजून घेतल्यामुळे छान अशी मिक्सरला त्याची पावडर लगेचच करता येते, त्यामुळे मी हे तुपामध्ये भाजून घेणार आहे. तुम्ही जर दुकानातली खारकेची पावडर वापरलीत तर ती सुद्धा ह्यामध्ये तुम्ही अशी परतवून घेऊ शकता. 2-3 मिनिटं मंद आचेवर असे खारीक परतवून झाले की हे सुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहेत. मी इथे खारकेचे 2 तुकडे केले आहेत, पण तुमच्याकडे जर मिक्सर धारदार नसेल तर खारकेचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, नाहीतर मिक्सरची पात खराब होऊ शकते. आता हे जे उरलेलं तूप आहे त्यामध्येच मी घट्ट 3 कप भरून सुकं खोबरं किसून घेतलं आहे ते भाजून घेणार आहे.
आणि हे सुकं खोबरं मी किसल्यानंतर वजनामध्ये म्हणाल तर 125 ग्रॅम एवढं घेतलं आहे. आता हे सुद्धा मंद आचेवर आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याला सुद्धा छान असा सोनेरी रंग आला की हे सुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे भरून मी खसखस घालणार आहे आणि खसखस सुद्धा छान हलकीशी मंद आचेवर आपल्याला परतवून घ्यायची आहे. थोडीशी तडतडायला लागली आणि हलकासा रंग बदलला की लगेचच ही सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. सर्व पदार्थ आपले तळून झाले आहेत आणि पूर्णपणे थंड देखील झाले आहेत. आता हा तळलेला डिंक थोडासा मी असा पावभाजी मॅशरने चुरून घेणार आहे. वाटीने किंवा हाताने सुद्धा तुम्ही हा चुरून घेऊ शकता. डिंकाच्या लाडूमध्ये मला थोडासा डिंक असा दाताखाली आलेला आवडतो, त्यामुळे मी चुरून घेणार आहे. तुम्हाला जर मिक्सरला लावायचा असेल तर ह्याची बारीक पूड तुम्ही करून घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे दरदरीत आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला या डिंकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडेसे जाडसरच मी वाटले आहेत. तुम्हाला जर बारीक पूड करायची असेल तर तशी देखील तुम्ही करू शकता. आता मिक्सरमध्ये आपण जे परतवून घेतलेले खारीक आहेत ते मिक्सर चालू बंद करून आपल्याला त्याची पावडर करून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपण छान असे खारीक तुपावर परतवून घेतलेले, त्यामुळे मस्त अशी बारीक ह्याची पावडर तयार झाली आहे. आणि सुरुवातीला ड्रायफ्रूट वाटून घेतल्यामुळे खारीक वाटल्यानंतर हे बघा मिक्सरला अजिबात तूप शिल्लक राहत नाही. आता यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं सुकं खोबरं आहे ते घालायचं आहे. सुकं खोबरं मी मिक्सरला फिरवणार नाही, कारण मी छान बारीक ते किसून घेतलेलं, त्यामुळे थोडंसं हातानेच असं चुरून घेणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण जी भाजून घेतलेली खसखस आहे ती सुद्धा घालायची आहे. सोबतच ह्यामध्ये मी 1 चमचा भरून वेलची पूड घालणार आहे आणि 1 चमचाच एवढी सुंठ पावडर घालणार आहे. सुंठ पावडर तुमच्याकडे असेल तर नक्की यामध्ये वापरा. त्यानंतर एक छोटा तुकडा जायफळाचा मी किसून घालणार आहे. आज आपण गूळ वापरून हे डिंकाचे लाडू बनवतोय, त्यामुळे मी जायफळ घातला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे लाडू बनवण्यासाठी गूळ किती वापरायचा हा प्रश्न पडतो. त्यासाठी काय करायचं, एखादी वाटी किंवा कप घ्यायचा आणि त्यामध्ये घट्ट भरून हे मिश्रण घ्यायचं आणि ते मोजून घ्यायचं. जेवढं मिश्रण आपलं भरेल त्याच्या आपल्याला निम्म गूळ घालायचं आहे, म्हणजे अजिबात गुळाचा अंदाज चुकत नाही. आज इथे आपण खारीक सुद्धा वापरलेले, त्यामुळे फारसा गूळ लागत नाही. त्यामुळे हे मिश्रण मोजून घ्यायचं. इथे बघा बरोबर 7 कप एवढं आपलं मिश्रण तयार झालं आहे. मग त्याच्या आपल्याला निम्म गूळ लागणार आहे, म्हणजे 7 कपच्या निम्म ते म्हणजे 3.5 कप आपल्याला गूळ वापरायचा आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मी साजूक तूप घालणार आहे आणि त्यामध्ये 3.5 कप एवढं आपल्याला चिरलेलं गूळ घालायचं आहे. इथे मी साधाच जो सेंद्रिय गूळ असतो तो वापरला आहे. आता गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर ह्या तुपाबरोबर आपल्याला गूळ हा फक्त विरघळवून घ्यायचा आहे. या गुळाचा आपल्याला कुठेही पाक करायचा नाही, फक्त विरघळवून घ्यायचा आहे. तुम्ही जर गुळाचा पाक बनवला तर मात्र आपले लाडू कडक बनवू शकतात. एकदा गूळ विरघळला की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा गरम गरम गूळ आपण जे मगाशी तयार केलेलं लाडूचं मिश्रण आहे त्यामध्ये घालायचा आहे. आता हा गूळ लगेचच एखाद्या पळीने यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ फार गरम आहे त्यामुळे पळीचाच वापर करायचा आहे. एखाद 2 मिनिटं छान असा मिसळून घ्यायचा आणि थोडासा कोमट झाला की लगेचच आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. त्यासाठी हातानेच व्यवस्थित पुन्हा एकदा हा एकजीव करून घ्यायचा. इथे पूर्णतः मिश्रण आपल्याला थंड करायचं नाही, थोडंसं गरम असतानाच याचे लाडू आपल्याला वळायचे आहेत. त्यासाठीच हाताला थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला किती लहान किंवा मोठ्या आकाराचे लाडू वळायचे आहेत त्यानुसार वळून घ्यायचे. थोडेसे दाब देऊनच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित लाडू हे आपल्याला बांधता येतात. इथे बघू शकता पहिला आपला डिंकाचा लाडू तयार झाला आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी बनवून घेणार आहे. तुम्हाला माझी ही आजची डिंकाचे लाडू बनवण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येते. इथे मी सर्व डिंकाचे लाडू बनवून घेतले आहेत आणि मोजून हे लाडू मध्यम आकाराचे 25 तयार झाले आहेत. इथे बघू शकता किती सुंदर हे लाडू तयार झाले, टेक्स्चर सुद्धा सुंदर आलं आहे. यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा किती मस्त झाला आहे, अजिबात लाडू आपला कडक झाला नाही. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने असे पौष्टिक डिंकाचे लाडू करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट पौष्टिक भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.